हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर चला, आज आपण पाहणार आहोत उलट अर्थाचे शब्द. उलट अर्थाचे शब्द म्हणजेच विरुद्धार्थी शब्द. बारीक जाड, पांढरा काळा, सुंदर कुरूप, चांगले वाईट, मागे पुढे, छोट्या मोठ्या, धिटाई घाबरटपणा, जमा खर्च, शीतल उष्ण, आवडला नावडला, इमानी बेईमान, प्रेम द्वेष किंवा राग, फार कमी, आवश्यक अनावश्यक, जाणे येणे, इकडे तिकडे, इथे तिथे, शेवट आरंभ, खरे खोटे, बंद उघडे, आडवी उभी, अर्थ अनर्थ, उंच बुटका, दूर जवळ, गेलो आलो, तुला मला, भय अभय, गुणी अवगुणी, सायंकाळ सकाळ, ताजी शिळी, मऊ टणक, झोप जाग, चतुर मठ्ठ, दिवस रात्र, आता पूर्वी, पहिला शेवटचा, येणारा जाणारा, कंटाळा उत्साह, विश्वास अविश्वास, ओले कोरडे, प्रिय अप्रिय, आशा निराशा, आनंद दुःख, थोडे खूप, हार जीत, वर खाली, जवळचे लांबचे, नंतर आधी, फुकट विकत, मऊ टणक, रात दिन, ऊन सावली, मित्र शत्रू, सोय गैरसोय, वेगात हळूहळू, स्वदेश परदेश, दुरुस्त नादुरुस्त, स्वप्न सत्य, यश अपयश, अलीकडे पलीकडे, प्रगती अधोगती, शांतता गोंगाट, दाट विर विरळ, खात्री शंका, रडणे हसणे, लहान मोठे, गार गरम, विकणे खरी खरीदणे, भरपूर, थोडेसे, कौतुक, निंदा, मागे पुढे, गरीब, श्रीमंत, नवी, जुनी, अंथरूण, पांघरून, नसणे, असणे, सोपे, कठीण, समंजस, अस असमंजस, राग, लोभ, प्रश्न, उत्तर, जन्म, मृत्यू. तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.